शेतकरी मित्रांनो, आज आहे बारा फेब्रुवारी, वार आहे गुरुवार. आज सोलापूर मार्केटमध्ये आपल्याला टोटल तीनशे ऐंशी गाड्यांची आवक होती. तीनशे ऐंशी म्हणजे एक चारशे गाडीपर्यंत आवक आज आपल्याला बघायला भेटलेली आहे. त्या ठिकाणी एन एन डी यांचा लिलाव चालू आहे. या ठिकाणी अकबर भाई यांचा लिलाव चालू आहे. आपण लिलावाकडे जाणार आहोत आणि पुन्हा नंतरनं खलिफा यांच्या लिलावाकडे जाणार आहोत. लाल कांदा आणि गरवा, पंचगंगा आणि निफाड असेल किंवा पंचगंगा असेल किंवा येलोराचा असेल, आपण तो बाजारभाव बघणार आहोत. या ठिकाणी लाईव्हमध्ये आत्ता लिलाव झालेला आहे. लाईव्हमधला बाजारभाव आपण या ठिकाणी बघितलेला आहे. या लाईनमध्ये आपल्याला पूर्ण फुरसुंगीचा बाजारभाव बघायला भेटला होता. आता पुन्हा तिकडं पलीकडं फुरसुंगीचा बाजारभाव सुरू होईल. खलिफा यांच्या लिलावामध्ये पुन्हा जाणार आहोत आपण. तोपर्यंत लाल कांद्याचा बाजारभाव बघूया. लिलावाला सुरुवात झालेली आहे. पंचगंगा येलोरा या ठिकाणी आपल्याला बघायला भेटेल. पंधरा रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. पंधरा रुपयापर्यंत आपल्याला हा लाल कांदा बघायला भेटलेला आहे. हा साईज बघू शकता तुम्ही, गोल्टी साईज आहे. पंधरा रुपयापर्यंत असा बाजारभाव. आत्ता इथं लिलाव अजून चालू आहे. या ठिकाणी आपल्याला बघायला भेटत आहे. हा पंचगंगा असावा बहुतेक. एकदा कमेंट करा तुम्ही, पंचगंगा आहे का हा येलोरा आहे. पंधरा रुपये हा एक नंबर निवड केलेला आहे. कांद्याची साईज पाहिजे तशी नाही आहे. गोल्टी साईज याला आपण म्हणू शकतो. आणि काही कांदे फक्त दोन चार कांदे एवढे मोठे आहेत. हा एवढा मोकल साईज आहे, पण गोळा गोळा किंवा डॉलर कांदा आपल्याला बघायला भेटत नाही. हा गोल्टी साईज आहे. पंधरा रुपयापर्यंत गेलेला आहे. पुढे बघूया.
सव्वा छः सौ रुपये, साढ़े छः सौ रुपये, साढ़े छः सौ रुपये, साढ़े छः सौ रुपये की नौ सौ रुपये, नौ सौ पचास रुपये, नौ सौ पचास,
साडेसहा रुपयापर्यंत हा लहान गोल्टी गेलेला आहे. साडेसहाशे रुपयापर्यंत.
एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये की
पुढची जी लॉट आहे ह्याच्यापेक्षा थोडी साईज आहे. हा हजार रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. एक हजार गेलेला आहे. पुढे बारा रुपये चालू आहे, बघूया.
पचहत्तर, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ पच्चीस रुपये, तेरह सौ पचास रुपये, पंचहत्तर रुपये, तेरह सौ पंचहत्तर रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये, चौदह सौ रुपये को
चौदा रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. हा आपल्याला येलोराचा दिसतोय. एक हजार चारशे रुपयापर्यंत गोल्टी साईजला आपल्याला बाजारभाव बघायला भेटत आहे. चौदाशे रुपयापर्यंत असा फायनल गेलेला आहे. अलीकडचा हा आपल्याला चौदा रुपयापर्यंत बघायला भेटलेला आहे. आणि पुढे लहान मोठी साईज मिक्स आहे. सहाशे रुपयापर्यंत हा बघायला भेटलेला आहे. याच्या पुढची जी लॉट आहे हा सुद्धा सहाशे रुपयापर्यंत गोल्टी लहान आहे. पुढे चिंगळी चारशे रुपयाच्या जवळ गेलेला आहे.
पुढे बघूया.
बारह सौ पच्चीस, बारह सौ पचास, बारह सौ पचास, बारह सौ पचास रुपये, बारह सौ पंच्याहत्तर रुपये, तेरह सौ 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 रुपये, सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ रुपये, तेरह सौ
सोलापूर कांदा मार्केट पंचगंगा तेरा रुपयेपर्यंत लहान गोल्टी साईज आणि याच्यामध्ये काही मोठी साईज आपल्याला तेरा रुपयेपर्यंत असा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. लहान मोठा साईज आहे, मिक्स आहे, तेरा रुपयेपर्यंत पंचगंगा. असं पुढचा आठशे साडेआठशे रुपये चालू आहे.
नौ सौ साढ़े नौ सौ रुपये, एक हजार रुपये, एक हजार रुपये, एक हजार पच्चीस रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, आपण मगाशी बघितलेला आहे दहा वाजता ज्यांनी ज्यांनी लाईव्ह बघितलेला नाही आहे त्यांना सांगतोय, हा कांदा फुरसुंगीचा आहे. मगाशी आपण बघितलेला तो पंचगंगा आणि येलोराचा होता. हा कांदा आपल्याला लाईव्हमध्ये दोन हजार रुपये आणि बावीस रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव सकाळच्या लाईव्ह व्हिडिओ व्हिडिओमध्ये बघायला भेटलेला आहे. इकडे सुद्धा दोन हजार दोनशे रुपयेपर्यंत असा बाजारभाव हायेस्ट बाजारभाव फुरसुंगीला बघायला भेटलेला आहे. आज सोलापूर मार्केटमध्ये दोनशे नाही तीनशे ऐंशी गाड्यांची आवक होती. हायेस्ट बाजारभाव कालच्याप्रमाणे फुरसुंगीला बावीस रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. दोन दोन लॉट बावीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. तर कांद्याची साईज बघू शकता हा आणि एकोणीस रुपये वीस रुपये असे दोन तीन लॉट पुन्हा फुरसुंगीला बघायला भेटलेला आहे.
तीस, पन्नास, साठ, एकोणीस रुपये.
एकोणीस रुपयेपर्यंत पुन्हा आपल्याला हा लॉट बघायला भेटलेला आहे. फुरसुंगीचा डॉलर कांदा होता, एकोणीसशे रुपयेपर्यंत गेलेला आहे. पुढचा लिलाव बघूया. दोन नंबर निवड आहे, तेरा रुपयापासून सुरुवात आहे.
सोळाशे, सोळाशे, हे फार आहे. हा बोलो सोळाशे, सोळाशे.
सोळा रुपये चालू आहे. या ठिकाणी फुरसुंगीचा एक नंबर दोन नंबर बाजारभाव झालेला आहे. हा एक नंबर एकोणीस रुपयेपर्यंत गेलेला आहे आणि हा सोळा ते साडे सोळा रुपयेपर्यंत बघायला भेटलेला आहे. याची साईज आपल्याला बघायचं आहे. हा साईजमध्ये फरक आहे आणि दोन्हीमध्ये तीनशे चारशे रुपयाचा फरक आहे. हा एकोणीस रुपयेपर्यंत गेलेला आहे. पन्नास ते साठ एम एमपर्यंत हा कांदा आहे. याच्यामध्ये लहान मोठी साईज आहे. फुरसुंगीचा हा बाजारभाव गेलेला आहे आणि त्याच्यामधलाच दोन नंबर निवड केलेला हा सोळा रुपये साडे सोळा रुपयेपर्यंत गेलेला आहे. पुढे बघूया. आता या ठिकाणी पुन्हा फुरसुंगीचा डबल पत्ती आहे, बघूया.
वारे क्वालिटी. हाँ बोलो क्या बोले? पंद्रह सौ रुपये, साढ़े पंद्रह सौ रुपये, सोलह सौ रुपये, साढ़े सोलह सौ रुपये, सतराशे, अठराशे, अठराशे, अठराशे. क्या देखिए अठरा सौ एक दो बार दो बार. क्या देखिए अठराशे, अठराशे, अठराशे पन्नास, एकोणीस सौ रुपये.
एकोणीसशे रुपयेपर्यंत आपल्याला पलीकडचा तो एक आणि पुन्हा हा एकोणीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव बघायला भेटलेला आहे. हा शेतकरी या ठिकाणी आहेत, एकदा त्यांना विचारूया नेमका हा कोणता कांदा आहे, कसा आहे.
हा फुरसुंगी,
आता आपल्याला कमेंट येत होते की फुरसुंगी म्हणजे नेमका किती, एकोणीस रुपयांनी आपल्याला एन एन डी यांच्या लिलावामध्ये गेलेला आहे. तर इथं शेतकरी आहेत ते स्वतः सांगतील की फुरसुंगी म्हणजे नेमका कोणता कोणता वाण आहे ते सांगतील.
हा फुरसुंगी वाण आहे. फुरसुंगी,
कसा फुरसुंगी म्हणजे कोणता विचारतात बघू जरा.
फुरसुंगी खंडाळी.
नारियल साईज डॉलर कांदा आहे. कसा गेला एक नंबर?
एक नंबर एकोणीसशे रुपयाने गेलेला आहे.
हां, दोन नंबर कसा गेला?
दोन नंबर सोळाशे रुपयानं.
सोळा रुपये.
हा, हे G T, हा एन एन डी.
कोणाकडे गेला? N N D है ना,
हा
डबल पत्ती आहे ना.
हा डबल पत्ते आहे, फुरसुंगी माल आहे आणि याची क्वालिटी एकदम चांगली आहे.
हजार रुपये, बाराशे रुपये. पुढचा बघूया. चौदा रुपये लाल गेलेला आहे, पलीकडे बारा रुपये गेलेला आहे. एकदा दोन्हीची साईज बघूया. लाल कांदा चौदा रुपये आणि बारा रुपये असा साईज आपल्याला या ठिकाणी असा बाजारभाव आता बघायला भेटलेला आहे. दोन हजार रुपयेपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, लाईव्ह व्हिडिओ झाल्याच्या नंतर ना हा साधा व्हिडिओ मी बनवला होता. ज्यांना ज्यांना लाईव्ह व्हिडिओ बनव बघायचा आहे त्यांनी लाईव्ह व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. आणि खरं तर आज पुन्हा दोन दोन हजार रुपयाचे साध्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला खलिफा यांच्या लिलावामध्ये सुद्धा दोन हजार रुपये आणि बावीस रुपयेपर्यंत फुरसुंगी कांद्याला बाजारभाव बघायला.